साहेबांना दीर्घायुष्य लाभो यासाठी कराड शिवसेनेच्या वतीनं आज इथं आम्ही अभिषेक घातलेला आहे. आज ते कार्यक्रम सकाळी पार पडलेला आहे. आज विविध कार्यक्रम आम्ही आज ते कराड शहराच्या वतीने ठेवलेले आहेत.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कराड येथे दुग्धाभिषेक. शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कराड शहर प्रमुख राजेंद्र माने व शिवसेनेचे कार्यकर्ते यांच्या वतीने एकनाथ शिंदे यांना दीर्घायुष्य लाभण्यासाठी कराड येथे श्री रत्नेश्वर मंदिर येथे दुग्धाभिषेक करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या 61व्या वाढदिवसानिमित्त कराड शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याची माहिती कराड शहर प्रमुख राजेंद्र माने यांनी दिली. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख राजेंद्र माने, शिवसेना उपशहर प्रमुख संदीप थोरवडे, गणेश भोसले, अशोक शिंदे, संकल्प मुळे, प्रदीप घारगे, पिंटू पाटील, मंगेश कुलकर्णी, पिंटू देसाई तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
म्हणायचं मम आत्मनः निमित्त आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं वर्धापन दिन निमित्त श्रीरत्नेश्वर भवानीशंकर महारुद्र श्री भवानीशंकर महारुद्र महादेवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि.
महाराष्ट्र राज्याचे
पदाधिकारी दिसली पाहिजेत खरं म्हणजे.
लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा 61वा वाढदिवसाच्या निमित्तानं कराड येथे आज आम्ही इथं रत्नेश्वर मंदिर जे आहे, प्रसिद्ध मंदिर आहे, इथं दुग्धाभिषेक घातलेला आहे. साहेबांना दीर्घायुष्य लाभो यासाठी कराड शिवसेनेच्या वतीनं आज इथं आम्ही अभिषेक घातलेला आहे. आज ते कार्यक्रम सकाळी पार पडलेला आहे. आज विविध कार्यक्रम आम्ही आज ते कराड शहराच्या वतीने ठेवलेले आहेत. अनाथाचा नाथ एकनाथ ह्याच्या उक्तीप्रमाणे अनाथ आश्रममध्ये आज आम्ही जेवण ठेवलेलं आहे. तसेच आज रविवार शाळेला सुट्टी असल्याने सोमवारी आम्ही शाळेमध्ये वह्या पुस्तकांचं वाटप आहे, खाऊचं वाटप केलेलं आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम आज शिंदेसाहेबांच्या प्रेमाखातर आम्ही केलेले आहे. आमच्या नेत्याला शिवसेना प्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना दीर्घायुष्य लाभो ही आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीनं प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.